चांगली दिसते. ते रेंजचा प्रॉब्लेम असतो, कटकट होतो. नाही, आता नाही झाली, पहिले नाही
पोरी.
आता नाही झाली पाहिजे.
ते खाली म्हणून.
हा, नाही पण मग इथे राहते म्हणे एक कोणाला, त्या कोणाला राहते. थंडी वाजली खूप तुला. रुमाल घेऊन घेऊन.
मागो. नाडी.
रिकामं काम.
समजत.
म्हणून मला काय माहिती होतं. कांदा चिरून केला. दे मग पलीकडे टाकून. टाक ना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर या थोड्या वेळाने लाईव्हला, कारण की थोड्या टाइमच बसणार लाईव्हमध्ये, जास्त काही बसणार नाही. तर झाले का जेवण? काय करू राहिला भैया? काय करू राहिला म्हणते? कोणाचं जाणे शाळेत? कोण बसलं? गव्हाचंच असलं काय. टाक ना पलीकडे. काऊन टाकली काय नाही. तर स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हमध्ये.
झाले की तुमचे जेवण? तर आमचे आत्ताच झाले. तर म्हणलं चला आता थोडा टाइम घेऊ लाईव्ह, कारण की 10-20 मिनटं थोडा टाइम होता. तर नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. झाले की तुमचे जेवण? तर स्वागत आहे तुमचं आपले शेतकऱ्याचे व्हिडिओ लाईव्हमध्ये. तर आपले शेतकरी व्हिडिओ असत्या, नक्की जाऊन पहा शेतकऱ्याच्या व्हिडिओला. तर आपले शेतकऱ्याचे व्हिडिओ असत्या, तर नक्की जाऊन पहा. सैराट सैराईत सैराईत मास्टर नाही. तर स्वागत आहे दादा तुमचं पण लाईव्ह मध्ये. सोमीनाथ सोमीनाथ कर पंढरपूर. तर स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह मध्ये. सोमीनाथ दादा, पंढरपूरचे आहे का तुम्ही? पंढरपूरकर. तर झाले की तुमचे जेवण? तर हे दादा पंढरपूरचे वाटतं. तर स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब आणि एक लाईक डन. नाशिककर आम्ही कुठून आहात? नाशिककर आपण कुठून आहात? हो का दादा, तुम्ही नाशिकहून आहे का? तर धन्यवाद चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. तर आवाज येत नाही का? तर बोलते ना दादा, आवाज येत असेल ना? तर रेंजचा प्रॉब्लेम असेल. सबस्क्राईब आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद दादा. तर आम्ही संभाजीनगरहून आहे. तर तुम्ही नाशिककर आहे का? जोरात बोला का? आता भरपूर जोरात बोलू राहिली मी, जेवढं झालं तेवढं. तर रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं येत नसेल आवाज, थोडा कमी जास्त आवाज होतो. तर धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. तर आपले शेतकऱ्याचे व्हिडिओ नक्की जाऊन पहा, आवडले तर. तर जसे झाले तसे शेतकरी व्हिडिओ टाकते असं आहे, कारण की एवढं रिकाम पण राहत नाही ना मग त्याच्यामुळं. तर तुमचे झाले का जेवण नक्की सांगा. तर आमचे आत्ताच झाले. तर मला असं वाटलं थोडा वेळ येतं घेऊ म्हणलं थोडी लाईव्ह, कारण की रातची सहसा करून लाईव्ह घेत नाही मी. तर आज थोडा टाईम होता तर म्हणलं चला घेऊ म्हणलं. तर तुमचे झाले का जेवण? खुद्द छत्रपती संभाजीनगर का दुसरा कोणता तालुका? तर नाही, संभाजीनगरच तालुका आहे. नाही, जिल्हा आहे, जिल्हा आहे, कन्नड आहे तालुका. सॉरी, तुम्ही तसं लिहिलं ना तर मला गडबड झाली थोडी सांगा मधी. तर तो जिल्हा आहे, तालुका नाही आहे.
तर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तर संभाजीनगरहून आहे, तुम्ही कुठे नाही? तुम्ही सांगा कुठून आहे आता, मी सांगू राहील तुम्हाला. हा दादा, हर्षवर्धन जाधव यांचे मतदान कन्नड. हो दादा, तिथलंच. हा, ते तालुका आहे आम्हाला. हर्षवर्धन दादा. अकोला. तर तुम्ही अकोल्याचे आहे का? तर आता येतोय ना आवाज? तर रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं काय थोडाफार आवाज गुतत येत असं ना, असं होतं. तर नाशिक येवला. तर आम्हाला पण येणं आहे शिर्डीला दर्शनाला. तर पाहू आता कधी कंपन होतं तर. आपण क्या जॉब? तर आम्ही काही नाही दादा, आम्ही काही जॉब गिफ्ट नाही करत. आणि तुम्ही मराठीत बी लिहिलं तर चालन, तसं काही नाही. काही हिंदी एवढी आम्ही मारतच नाही. पहिली गोष्ट आहे, आम्ही मराठीतच बोलतो. तर तुम्ही मराठीमध्ये बी कमेंट लिहिली तर चालन, मला वाचता येते कमेंट मराठीमध्ये. तर हिंदी काही एवढी बरोबर जमत नाही मला आणि आम्ही बोलत पण नाही, असं आहे. तर आम्हाला पण जाणे आता शिर्डीला, पाहू आता जेव्हा कंपन झालं जाऊ जाऊ. पण लवकर व्हायला पाहिजे, जाणं येतं आम्हाला काहीच चालू आहे आमचं जायचं. तर जाऊ आता, कारण की थोडं काम चालू राहते ना. लग्न झालं का? तर हो दादा, मला दोन मुलं आहे. तर वहिनी काय करू राहिल्या? झालं का तुमचं जेवण? तर दादा सांगितलं ना, आम्ही शेतकरी म्हणून सुनी.
तर आम्ही काही जॉब गिब करत नाही ना, आम्ही काही नोकरी नाही, आम्ही शेतकरी, तर शेतीच करतो. तर तुम्ही काय काम करता नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जॉबला आहे? कन्नडचे भरपूर लोक ऊस तोडायला करायला आले आहे कोळंबीवाडी कारखाना. हो का दादा? तर येते आता जे ऊस तोडी करते ते येते. तर आता तेच त्याचं हे राहतं, कोणी ऊस तोडी करतं, कोणी शेती करतं, असं राहत असतं. तर आम्ही काही जात नाही. किती शेती किती आहे? तर हाय दादा, थोडी आहे. तर तुम्ही काय जॉब करता नक्की सांगा ना. तर तुम्ही शेतकरी आहे का जॉब करत्या? तर आम्ही शेतकरी तर शेतकरी सांगतो. शेतीत काय केले आहे आता? तर काही नाही, आता गहू पेरणे. हो का दादा? म्हणून तसं विचारू राहिले वाटतं तुम्ही. तुम्ही सरकारी नोकरीला आहे म्हणून. तर ते शेती करतात त्यालाच माहिती राहायचं शेतकरी म्हणजे काय असं आहे. तर आम्ही शेतामध्ये आता काही नाही, गहू पेरणे की, कारण की इतके दिवसाचा पाऊस चालू होता तर काही पेरलं गेलं नव्हतं. तर आता पाऊस उघडेल आहे, त्याच्यामुळं शेतीमध्ये आता गहू पेरणे आम्हाला. तर हरभरा नाही पेरला अजून. तर तुम्ही पेरला का हरभरा? तर आम्ही काही अजून पेरलं नाही, पेरणे आम्हाला. तर धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. तर कोणता हरभरा टाका नक्की सांगा. हाय. तर काही नाही, आमच्या भैयाला खोकला लागेल होता, तो खोकलत होता. तर तो थोडा पाऊस चालू होता ना मागं, तर वल्ला झालता तो, तर त्याच्याने त्याला खोकला लागला होता, तर तो खोकलत होता. तर लाईक केलं 3 नंबर, तर धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तर सबस्क्राईब केलं तर धन्यवाद सबस्क्राईब केलं.
कोण बोलतंय हाय बाजूला? खोटं बोलत नाही. खोटं कशाला बोलू मी? तर काही नाही, असं भैयाच बसेल, खोटं बोलायचं नाही त्याच्यामध्ये काय. तर भैया बसेल बाजूला. खोकला लहान माणसांना नाही, मोठ्या माणसाचा खोकला आहे. हो नाही हो दादा, तसं काही नाही. आता खोकला तर कोणाला बी येऊ शकतो ना, मला बी येऊ शकतो, असं थोडी नाही का खोकला कोणाला येऊ नाही शकत. लहान माणसाला, मोठ्याला, समजायला खोकला येतो असं आहे. तुम्ही लय मनावर घेतलं बहुतेक खोकल्याचं. आता खोकला काय कोणाला बी येतो, आता खोकल्याचं थोडी निमित्त लागतं. आज पहिल्यांदा लाईव्हला आलो आहे. नाही, मी दररोज येते लाईव्हला. तर तुम्ही दररोज जाते का दुसऱ्याचे पण लाईव्हला? तर पहिल्यांदा आले बहुतेक तुम्ही लाईव्ह मध्ये मॅ. तर मला जसा टाइम भेटला तसं घेते मी लाईव्ह, कारण की आज थोडा टाइम होता म्हणून. तर मी रातची लाईव्ह घेत नाही, एखाद्या टायमाला घेते. तर गाव संभाजीनगर आहे. तर तुमचं कोणतं आहे? तर नमस्कार. दिसतं मला, चष्मा लावेल नाही मी. तर तरी दादा मला काही चष्म्याची गरज नाही, कारण की मी चष्मा लावेल नाही मी. तर ते झालं झालं जेवण.
तर नाही, आता 4-5 दिवस झाले पाऊस काही नाही आमच्याकडे. तुमच्याकडे चालू आहे पाऊस? तर 4-5 दिवसाचं काही पाऊस नाही आमच्याकडे. तर आमच्याकडे नाही आता. मन गाव नाव ते खानदेशी. काय? काय? हो, आमच्याकडे शेती आहे, तर शेतीचे व्हिडिओ असतात, तर नक्की जाऊन पहा शेतीची व्हिडिओ. तर चला, आता भरपूर टाइम झाला.